हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय अकरावा अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. पंचावन्नाव्या श्लोकाचं तात्पर्य आपण शेवटून दुसऱ्या पॅरेग्राफ पासून वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. कृष्ण भक्त प्रत्येकाशी मित्रभावनेनेच वागतो, म्हणून म्हटले जाते की तो शत्रुरहित निर्वैर असतो. तर निर्वैर हा पंचावन्नाव्या श्लोकात आपल्याला दुसऱ्या ओळीतला पहिला शब्द दिसतो आहे. तर असा भक्त आहे तो कुणाशीही वैर भावनेने वागत नाही. का? कारण हा कृष्ण भक्त आहे तो शारीरिक स्तरावर राहून कुणाचीही तुलना करत नाही. हा भक्त आहे तो आत्मा स्तरावर राहतो. तो जाणतो की सगळे हे जीवात्मा आहेत आणि त्या सगळ्यांचे स्वामी भगवान श्री कृष्ण आहेत. असा भक्त आहे तो शत्रुरहित असतो, तो कुणालाही आपला शत्रू मानत नाही आणि म्हणून कृष्ण भक्त निर्वैर असतो. पुढे वाचते आहे, हे कसे काय? म्हणजे श्रील प्रभुपाद म्हणतायत की निर्वैर शत्रुरहित असणं हे कसं काय होऊ शकतं? याबद्दल पुढे माहिती देताना ते लिहितात, कृष्ण भावना भावित भक्त जाणतो की केवळ कृष्ण भक्तीच मनुष्याला जीवनाच्या सर्व समस्यांतून मुक्त करू शकते. त्याला याचा वैयक्तिक अनुभव असतो. त्याला म्हणजे कोणाला? भक्ताला या गोष्टीचा वैयक्तिक अनुभव असतो आणि म्हणून त्याला कृष्ण भावनेचा मानव मानव समाजात प्रचार करण्याची इच्छा असते. तर असा हा व्यक्ती कृष्ण भक्त आहे तो नियमितपणे कृष्ण भक्ती करत असतो आणि वैदिक शास्त्राचं श्रवण भक्तांकडून केल्यामुळे त्याला आपलं भगवंतांबरोबरचं जे नातं आहे ते नातं आपण विसरून गेलो होतो आणि ते पुन्हा आता जोडायचं आहे हे कळलेलं आहे. आणि त्यामुळे असा हा भक्त आहे तो भगवंतांच्या सेवेत मग्न होतो. आणि त्यांनी वैदिक शास्त्रातून जाणलेलं आहे की अशी जेव्हा मी भगवंतांची सेवा करत राहीन आणि तेव्हाच मी काय होऊ शकतो, भगवंतांचं जे धाम आहे तिथे परत जाऊ शकतो. आणि जशी मी पूर्वी भगवंतांची सेवा करत होतो तशीच मी आता पुन्हा भगवंतांच्या धामात जाऊन सेवा करू शकेन, याविषयी या भक्ताला ज्ञान झालेलं आहे. हा भक्त आहे तो वैदिक शास्त्र श्रवण करतो आहे, त्यामुळे तो जाणतो की या भौतिक जगतातच राहण्याची आणि भौतिक सुख घेण्याची इच्छा आपल्याला कर्मबंधनात अडकवते. जीव आहे तो जन्म मृत्यू जरा व्याधीच्या चक्रात यामुळेच अडकतो आणि त्याचबरोबर या जीवाला तीन ताप म्हणजेच आधी दैविक, आधी भौतिक, आधी आत्मिक या तापांना, समस्यांना सामोरं जायला लागतं. तर असा हा भक्त आहे तो कृष्ण भक्ती विना जीवन जगणं म्हणजे किती भयंकर आहे याचा त्याने आधीच अनुभव घेतलेला आहे. आणि त्यामुळे आता कृष्ण भक्तीतलं जे आनंदी जीवन हा भक्त जगतो आहे तेव्हा त्याला वाटतं की मी जशी कृष्ण भक्ती करतो आहे आणि आनंद प्राप्त करतो आहे तर इतरांनीही या कृष्ण भक्तीच्या मार्गात स्वतःला जोडलं पाहिजे. आणि यासाठी भक्त आहे तो कृष्ण भक्तीचा शाश्वत आनंद इतरांना सुद्धा मिळावा यासाठी मानव समाजात प्रचार करण्याची इच्छा करतो, इतरांनाही प्रचार करण्याचा तो प्रयत्न करतो. पुढे वाचते आहे, भगवत भावनेच्या प्रचारार्थ ज्या भगवत भक्तांनी आपले प्राणही संकटात टाकले त्या भक्तांची अनेक उदाहरणे इतिहासामध्ये आपल्याला आढळतात. तर अनेक सारे भक्त या जगतात होऊन गेले, त्यांनी भगवत भावनेचा प्रचार केला आणि त्यामुळे त्यांचं प्राण सुद्धा कधी कधी संकटात पडलं. तर याविषयी उदाहरण देताना श्रील प्रभुपाद पुढे उदाहरण देत आहेत. या बाबतीत प्रसिद्ध उदाहरण हे येशू ख्रिस्तांचे आहे. अभक्तांनी येशू ख्रिस्तांना क्रुसावर चढविले, परंतु भगवत भावनेचा प्रसार करण्यासाठी त्यांनी आपल्या जीवनाचीही आहुती दिली. अर्थात त्यांचा वध झाला असे म्हणणे उचित ठरणार नाही. त्याचप्रमाणे भारतातही हरिदास ठाकूर, प्रल्हाद महाराज यांसारखी अनेक उदाहरणे आढळतात. भगवत भक्त का बरे याप्रमाणे आपले प्राणही संकटात घालतात? तर अशा रीतीने श्रील प्रभुपाद इथे समजावत आहेत की अनेक सारे असे भक्त होऊन गेले. जसं आपण हरिदास ठाकूर यांबद्दलही जाणतो की भक्ती करू नये म्हणून त्यांना खूप सारा विरोध मिळाला.
प्रल्हाद महाराजांची कथा तर सगळीकडेच प्रसिद्ध आहे. त्यांच्या वडिलांनी त्यांचा प्रचंड छळ केला होता. तर भगवान श्रीकृष्णांची भक्ती करू नको म्हणून अतिशय त्रास प्रल्हादांना दिला गेला. तर इथे आपण वाचलं की कृष्ण भक्तीचा हा प्रचार करणं अत्यंत कठीण असतं. तर का बरं कठीण असतं? कारण जी लोकं आहेत, सामान्यतः लोकांना इंद्रिय तृप्तीमध्ये रस असतो. त्यांना भगवान श्रीकृष्णांना शरणागत होणं, भगवंतांची भक्तिमय सेवा करणं, भगवंतांच्या आज्ञा पाळणं हे काही आवडत नाही. आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.